Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यास सज्ज आहे. या चित्रपटाचा मुहूर्त जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथं करण्यात आला होता. आता या चित्रपटाच्या प्रमोशनला इथूनच सुरुवात करण्यात आली आहे. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावली असल्याचंही कळून आले. सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं असल्याचं कळून आले.
संघर्षयोद्धा चित्रपटासंबंध संदर्भात माहिती देण्यासाठी हिंगोली येथील हॉटेल गणे गणेश इनमध्ये शनिवार दिनांक सहा एप्रिल रोजी पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी दिग्दर्शक शिवाजी दोलताडे, लेखक गोवर्धन दोलताडे, कलावंत रोहन पाटील, सुरभी हांडे, मराठा समन्वयक कल्याण देशमुख, बाजीराव सवाटकर यांची उपस्थिती होती. या चित्रपटाचे सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिनेव्हिजन्स हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे. संघर्षयोद्धा हा माझा पहिला बायोपिक आहे. याआधी मी मुसंडी, मजनू, धुमास असे काही चित्रपट दिग्दर्शित केलेले आहेत. एखाद्या काल्पनिक गोष्टीवर चित्रपट बनवणे हे जरा सोपे असते, कारण त्यात आपण काही गोष्टी जोडू शकतो, परंतु एखाद्या चालू घडामोडीवर चित्रपट करणे हे तेवढे कठीण असते. त्यामुळे हा चित्रपट बनवणे माझ्यासाठी मोठे चॅलेंज होते. पण वेळोवेळी मला स्वतःला मनोज जरांगे पाटील यांनी आणि त्यांच्या टीमने योग्य ती मदत केली, हे मी नक्की नमूद करू इच्छितो आणि त्यामुळेच मी शिवधनुष्य पेलू शकलो, असं दिग्दर्शक दिवा शिवाजी दोलताडे यांनी सांगितलं. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मनोज जरांगे पाटील यांची व्यक्तिरेखा मला करायला मिळाली. आजवर अनेक वेगवेगळ्या भूमिकातून मी ब पाहिलेलं असेल आपण मला, पण या चित्रपटातील ही व्यक्तिरेखा मला खूप काही देऊन गेली. संघर्षातून उभे राहून आज ते एका वेगळ्या उंचीवर पोहोचलेले आहेत. त्यांचे हावभाव आणि अन्य गोष्टींचा मी बारकाईनं अभ्यास केला आणि त्यांचीसुद्धा मला तेवढी साथ लाभली आहे. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास नक्कीच बघण्यासारखा आहे आणि तुम्ही हा चित्रपट जाऊन नक्कीच पाहाल अशी मला खात्री असल्याचं अभिनेता रोहन पाटील यांनी सांगितलं. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष हा खडतर असून संपूर्ण जगाला समजावा यासाठी मी या चित्रपटाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. केवळ व्यक्तीसाठी न लढता समाजासाठी आज ते लढत आहेत, ही छोटी गोष्ट नाही. त्यांनी आजवर अनेक उपोषणे देखील केली, हार मानली नाही. हे मी माझं भाग्य समजतो की या चित्रपटाची निर्मिती करण्याची सुवर्णसंधी मला मिळाली, असं चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोलताडे यांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाच्या टीझरला सोशल मीडियावर तुफान प्रतिसाद मिळाला होता आणि त्यानंतर सुप्रसिद्ध गायक अजय गोगावले यांनी सुमधुर आवाजातील हृदयाला भिडणाऱ्या उधळीन जीव या गीताने रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलेला आहे. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हंडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. प्रतिनिधी मदन शेळके.
एक डायलॉग असा आहे की सूर्याची सावली कधी लपत नाही आणि मनोज जरांगे पाटील कधी झुकत नाही आणि झुकणार नाही. हा डायलॉग त्यांच्या वस्तुस्थितीला जातो, त्यांच्या ह्याच्यावर जातो.
ह्याच्यात काय केलं आम्ही, रायटर मी जरी असलो लेखक तरी स्क्रीन प्लेला आम्ही मराठवाड्यातलाच माणूस घेतला आणि खूप अनुभवी डॉक्टर सुधीर निकम म्हणून आहेत, तर त्यांचं ते पाटलांच्या सानिध्यात आज अधूनमधून ते असायचे, त्यांच्या एका गावात ओळख.
आणि आम्हाला राज्याला फक्त एकच राज्याला आम्हाला एवढं एकच दाखवून द्यायचे की जरांगे पाटलांवरती काही लोकांच्या शंका आहेत, काही निगेटिव्हिटी ही क्लिअर करायची आम्हाला, की वातावरण जे दूषित झालेले आहे हे वास्तव काय हे लोकांच्या पुढे सिनेमातून आणायचे. त्यांनी कशातून ते मनोज जरांगे पाटील तयार कसे झाले हे ह्यात खूप चांगल्या पद्धतीने दाखवलं. त्याच्यामुळे सिनेमा आल्यानंतर शंभर टक्के वातावरण पॉझिटिव्ह असेल.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.